माग सर सर.
पप्पा घ्या ना. हे कशाला आलाय तू?
सर.
<laughs>
ए, पिवळी नारळ काढायला आलती, तू नव्हता आला कृष्णा तू.
तू नव्हता आला, तू जा. पिवडे, तू बस ग, तुला देतो पाणी, बस खाली. ज्या दादाला नाही द्यायचा, तो नव्हता आला. ह्याला नाही द्यायचं.
द्यायचं दादाला.
नाही आ नाही म्हणली, नाही द्यायचं. जा, चल जा.
कृष्णा, माग सर.
जा चल. काय तुला देणार नाही आम्ही.
कृष्णा, ग्लास.
तो ती तुला घे, ती ती तुला घे. त्यो नारळ तुला घेऊ की मी घेतला हो, हे मी घेतला. त्यो त्यो घे तुला, ती घे तुला. तो त्यो नारळ फोडला पप्पानी.
थांब की मग. सर माग.
अयो पिवलं, तो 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 खाली सांडलं पप्पानी पाणी.
थांब ए, थांब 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 थांब. पिवळीला एक गोड दे की.
देवा, तोंड लावलं त्यानं सगळं. लई चित्र पोरग हाय. पिवढे, तोंड लावलं तो, सगळंच पिलं त्यांनी.
नारळ काढायला आला नाही आणि तिथं जोका खेळा, नारळ पाणी प्यायला लगेच पुढं आला, पोरीला पिऊन दिलं नाही.
तर तिखट सांग हो, पाणी मारलं खाली सांगले.
चिवडा आणला काय बनवून?
हा, ते तिखट लागते.
पिवडीला दिलं नाही, पिवडी लागली रडाय. तेव्हा का पाणी तिकडं बघ चालला. आणि तुझ्याकडे घे आता गालास घे. धर की गालास, ती पोरग येऊन घेईन आता पिवडीला. <laughs> कशी हसती. <laughs> आता पिवडीला पाणी.
देऊ का तुला थोड्या?
धार करून आणू काय कोय त्याला?
कृष्णा, प्यायचं का तुला बाबू अजून? नाही, तू येऊनच बघ की फक्त आता.
अक अक, नवीन नारळ फोडला. ये ये की. देव का आलं, देव का आलं.
ये बाबू, ये.
हो को खोललाय नारळ.
ये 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 ये. हे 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 घे इथं.
गलासा थोडंच होता पिवडीला पेण्यापुरतं. ही पोरग घेऊन तिच्या हातातून हिसकून. हा, बस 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 बस. खाली सांडते, खाली सांडते, राहून द्या. पिवडीला बस झालं. हा, पी पिवले. ह्याला अजिबात देऊ नका, ह्याला दाखवू सुद्धा नका कसलंय पाणी. हो की खाली गेलंय. घे तसली कांडी घेऊन, कांड्याने घे वडून. ही. अरे, ह्याला दाखव पण नाही लावू देणार तुला. ते मला घेतलाय.
पिवडं भारी का? अयो, संपवलं.
देऊ का अजून? देऊ देऊ का?
<laughs> पिवडी. अयो अयो अयो. हा.
एवढ्या मला आहे.
हे नारळातलं पाणी चांगलं काय इतकं?
टाका अजून. ह्याला ह्याला पण करा.
चमचा अंगत आहे.
ह्याला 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 पण फोडा. ओ पिवली पिवली.
सर माग सर.
तो मलाई.
तुम्हाला.
ओ काय यो यो अय्यो.
शंभू फोडून देतो तुला.
हा. <laughs> मी फोडतो की.
नाही, देतो की फोडून दे. नाही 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 वाटत मला प्यायचं असलं तर कवाच पिलं असतं. बरं, फोड बाबा. काय देऊ फोडून? हा, फोडून देऊ का?
हा, मी फोडतो बघू. ह्याला दारच करून आणतो आज. अय्यो.
हो.
पिवले मलाई.
पिवड्या कसं काय मला आहे?
ते खेळतोय. ए कृष्णा, मलाई खायची का रे? हो मलाई. हा.
ये ये, मलाई देतो बाबा.
ये, मलाई देतात. पाणी नव्हतं देणार, मलाई देतात ये.
ये ये, तुला मलाई देतो.
पळतच आलंय ती.
संपले म्हणा.
<laughs> आय पिवडे चारतात तुला नाही मग तुला चारा ना की आय तो.
मला त्याच्यात हे पळवली आणि पळवली. मला येत नाही त्याच्यात.
खाल्ली ते आले सगळे मला. कसं करतय.
ए धर, ए धर कृष्णा धर.
ए धरे, खायची गेलं निघून.
तुला फोडून देऊ का?
हा.
दे, फोडून देतो.
फोडतो की त्याला जरा. ह्याला धार करा म्हणलं, ह्याला कमी धार आहे.
एका मिनिटात देतो, दे इकडं.
हा? आई. तेवढं तेवढंच का बा, त्याला बीळ पाडतो.
हा ना.
हा.
कशाने बेळ पाडतो?
ती ही आहे की तसली तार लोखंडाची.
फुलभाज्याशिवाय.
लोखंडाची.
काय झालं भाऊ?
पिवडीकडे हे आलं.
होय होय.
उड्या हे पाणी, हे पाणी, हा बघ.
आलं का नाही? अय्यो, आलं. अय्यो पप्पा.
दाजाला दे, दाजान तू पी, दाजान तू पी की.
पप्पा.
दाजान तू पी की. थांब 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 थांब, टाकतो. दाजाला पण दे बरं का, दाजाला पण द्या.
कृष्णा, तुला काहीच नाही दिलं रे.
ए समोर दोन घोट पेन तिला दे बाकीचे.
अय्यो.
ओके.
पिऊ का मी?
ह्यातली ह्यातली मला बघायचं.
हा, पिऊ.
कांतारा बघायचा का जाऊन?
किती वाजता जायला?
9:30चा बहुत आहे, माझं तर पोट भरलं.
आणि जाऊ मग, चला. त्यात काहीच नाही निघलं काय?
नाही काय निघलं. ह्यो ही एक मोठा निघला, हे एक मोठा निघला.
हा.
बारकाच निघला. आहे का नाही?
पिवडी.
पाडायचं का अजून नारळ? जायचं का पाडाय?
पाडायचं का, पाडायचं का नारळ अजून? हा?
नारळ पाडायचं का? चल की दोन चार पाडू नारळ. काय हे चिवडा बघ कसा आहे समोर.
आ, चिवडा.
बघू सर मला चल.
झाला का सकाळ?
ह्यानेच पोट भरलं आमचं, तेव्हा ते आता खायचो आम्ही. सुपर.
काय टाकायची गरज नाही ना? मीठ, ते मसाला हे.
एक नंबर.
थोडा राहिलाय तिथं तो त्या कडेत मसाला टाकायचा.
काय? मसाला होय, टाक.
हा? तिखट लेकरांना खायचं आहे पिल्या.
हम्म?
चांगलं आहे ना?
हो.
काय टाकायची गरज?
हम्म.
छान झालाय का?
मग का.
आबदलेली
खाली काय म्हणते खायचंय मला खायचंय.
एवढं राहिलंय रत्ती आलं ही मसाला खलवलेला.
तुला काय म्हणते तू? चिवडा खाल्ला का तू घरातला? चिवडा गेला की घरात? चल. काय तुला जोका? आता पिवडीला जोका खेळायला. हा, पिवडीला जोका खेळायचा आता. गेली पिवळी जोका खेळाय. आता व्हिडिओ करतो, पण इकडे सगळा राडा झालाय. बसतो चिवडा खात. Bye bye.